हॅलो हॅलो, काय माहिती आहे काय, आपल्याला फक्त पंधरा मिनिटाची बारी आहे, म्हणून शायरांच्या फक्त फक्त चालीला चाल ध्रुवपद द्यायचं, बाकी आपण काय द्यायचं नाही.
हा,
तर आपल्याला गाणी पूर्ण आहेत, समजले ना?
बरोबर आहे. हा हा,
म्हणून त्यांनी चाल मारले त्या चालीला चाल आपण द्यायचं आहे.
ठीक आहे.
काय माहिती आहे काय,
हा,
प्रथम चाल देतो, तिकडे शायरांना लक्ष देतो.
स्वतःच्या कर्मामुळे फजिती झाली हो.
स्वतःच्या कर्मामुळे फजिती झाली हो.
वारंवार सांगितो त्यांना स्मरून, शेवटी बसले हातामध्ये बांगड्या भरून, शेवटी बसले हातामध्ये बांगड्या भरून.
स्वतःच्या कर्मामुळे फजिती झाली हो. स्वतःच्या कर्मामुळे फजिती झाली हो.
काय म्हटलं माहिती आहे?
काय म्हटलंय?
आपल्या पूर्ण गाणं आपल्याकडे पाठ आहे, परंतु ध्रुवपद मारायचं की शायरांना वाटलं पाहिजे की शायरांजवळ काय नाही म्हणून, समजलं ना?
हा हा बरोबर आहे.
म्हणून आम्ही फक्त ध्रुवपद मारतोय.
हा
पुढे ऐकून घ्या.
हा
काय म्हटलं माहिती आहे? शायरी म्हटलंय आम्ही उत्पत उत्पन्नाचं पद गायलं होतं. हा, उत्पन्न आपण अंड्याचं का पद गायलं होतं, पण त्यांनी मडक्याचं पद घातलं.
उत्पत्तीचा. हा
परंतु आमचं काय होतं, उत्पन्न उत्पन्नच्या भागामध्ये तुम्ही या, बरोबर आहे ना?
हा
उत्पन्नाच्या भागामध्ये आले नाही. हा, त्यांनी फक्त मटक्याच्या भागामध्ये गेले.
बरोबर आहे,
असू दे, काय वांधा नाही, परंतु भागावर येते वेळी आपण काय कुठल्या भागात जायचं ना ते शहरांना कळलं पाहिजे.
बरोबर आहे.
दुसरा विषय माहिती आहे काय?
हा
तू लागू नको नादाला माझ्या हट्ट सोडना, तू लागू नको नादाला माझा हट्ट सोडना,
नागेशाची पोर मोडी सोडना, नागेशाची पोर मोडी सोडना,
नागेशाची पोर
नागेशाची पोर सोडना, नागेशाची पोर मोडी सोडना, नागेशाची पोर मोडी सोडना, नागेशाची पोर मोडी सोडना, नागेशाची पोर मोडी सोडना.
ओ शाहीर, आपण ध्रुवपद मारायचे आहेत का?
बोला जाईल.
आपला टाइम कमी आहे.
हा बरोबर आहे.
परंतु ही नागेशाची पोर आहे ती कमी पाठी होणार नाही आणि तुमचा हट्टही सोडणार नाही.
हा नाही,
तुम्ही किती फुटक्या भागात चालत तुमच्या पाठीशी आम्ही येणारच.
बरोबर आहे. हा हा आणि तुमची हा बरोबर आहे.
म्हणून असे असे समजू नका की हे नौके आहेत. ठीक आहे, आम्ही नौके म्हणजे असो, पण आम्ही अठ्ठावन्न वर्ष वयाच्या अठ्ठावन्न वर्ष या कलेमध्ये घातलेत.
हा हा बरोबर आहे.
परंतु आम्ही नौका नौका नाही, पण माझी मुलं नौकी असली तरी आम्ही पाठी तुम्हाला हटणार नाही.
हा हा
समजलं का?
बरोबर आहे. कुठेही भेटलात तरी खोड मोडणार.
हा, आणि जे काय असेल प्रश्न उत्तर असेल ते आपण पंच बघणारच आहेत, परंतु आम्ही कधी खोटं बोलणार नाही की आमच्या गुरुवर्याने आम्हाला कधी खोटं बोलायला शिकवलं नाही.
हा बरोबर आहे. हा हा बरोबर आहे.
आमच्या भांगवाडीमध्ये त्या टायमाला आमच्या गुरुवर्याने काय माहितीये काय, गोविंद नामदेव आणि गणपत बाबूराव यांची बारी झाली होती.
हा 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 हा
त्या टायमाला गोविंद बुवाने आमच्या गुरुवर्यांना कोण गणपत बाबूराव यांना काय सांगितलं की प्रश्नाचं उत्तर त्याने बरोबर दिलंय आणि त्याने तिथे त्याने बरोबर मानलेलं आहे.
हा हा
आणि म्हणून तो मोठं पान की आपल्या प्रश्नाचं उत्तर देते वेळी आपण मोठं पण मानतोय, हेच आपलं मोठं पण आहे की कधी खोटं बोलायचं नाही, समजलं?
बरोबर आहे. हा. हा बरोबर आहे. हा
आणि आता पण काही होणार असेल तर आम्ही खोटं बोलणार नाही, जे असेल ते पंच निर्णय आपल्याला देणार आहेत.
हा नाही, बरोबर आहे. आणि मी काय सांगू इच्छितो, शाहीर एवढं मिरवतायत की पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष तुम्हाला प्रश्न देऊन झाला, ठीक आहे.
हा बोल. बरोबर आहे, बरोबर
शाहीर याच्यापुढे कुठेही भेटा, त्याचं उत्तर तुम्हाला सडेतोड मिळणारच.
मिळणार आहे.
कळलं का? एवढं ध्यानात ठेवा.
आणि आता जरी आम्ही नवके असलो का आमची मुलं नवके असलेत तरी तुम्ही पुढच्या टायमाला कुठे भेटाल त्या टायमाला पण आम्ही कधी पण उत्तर काढू शकतो, एवढे आमच्यामध्ये धमक आहे.
हा हा धमक आहेच. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही पंचवीस वर्ष कार्यक्रम करता कार्यक्रम करता आणि ढोलकीवाल्याला बसून वाजवायला सांगता. हा काय हा काय नाच चालू नाही आहे, तमाशा आहे. तुम्ही फक्त तमाशा तमाशाच केला आणि फक्त नाचासारखं इथं ढोलकी वाजून बस बसून वाजवली. हे ध्यानात ठेवा, फक्त मिरवू नका.
म्हणून
पंचवीस वर्ष आम्ही तुम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही दिलं नाही हेच तुम्ही पुढे करू नका. आणि थोडं ध्यानात ठेवा की हे तमाशाचा कार्यक्रम आहे, नाचाचा नाही.
म्हणून शाळेला सांगायचं आहे, शाळेला काय सांगायचं आहे की तमाशा तो तमाशा, नाच तो नाच.
नाच बरोबर आहे.
मुला ढोलकीवाल्याने कसं म्हैशीसारखा बसू नये, म्हैशीने म्हणतात ना बोंडामध्ये बसते, तसं म्हैशीने बोंडामध्ये बसून हे वाजवणं नाही, उभ्याने वाजवलं पाहिजे.
हा बरोबर आहे. हा थाटात एकदम थाटात एक पाय वर करून वाजवलं पाहिजे, एवढं ध्यानात ठेवा शाहीर.
म्हणून शाळेला सांगतोय की ढोलकीवाले तुम्ही कुठनं पण आणा, परंतु कसं तमाशा म्हणून उभं राहून कार्यक्रम करायला पाहिजे, हे पहिल्यांदा शिका, नंतर आम्हाला शिकवा काय करायचं ते.
हा हा बरोबर आहे. हा शिकवा की पंचवीस वर्ष उत्तर नाही दिलं उत्तर नाही दिलं करून.
आणि आता पुढे काय आम्ही करतोय तिकडे लक्ष असू द्या.
हा
धावपळ धावपळ झाली या रावाची,
धावपळ धावपळ झाली या बुवाची, या तुरे वाहलची, गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे, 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 गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे.
या
बुवा इकडे पुढे या.
काय म्हणताय?
जरी आपण तुम्ही नौके असलात तरी माझ्या तुमच्या वरती आशीर्वाद आहे.
हा छत्रछाया आहेत.
त्याच्यामुळे आपण पुढे जाणार आहोत, पण आमच्या गुरुवांचा आमचा आशीर्वाद असल्यामुळं आमच्या मुलांना पण आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत, कधी पाठी ठेवणार नाही आहोत.
हा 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 बरोबर आहे नक्कीच.
म्हणून काय जर काय म्हटलंय काय, धाव पल धाव पल झाली या बुवाची, या तुरेवाल्याची, आणि गाणे ऐकून घरात बसतील पाले.
हा हा झाली या बुवाची, या तुरेवाल्याची, या पालेवाल्यांची.
ही गाणे ऐकून जे बघणारे ते बसलेत, बाकी पळून निघून गेलेत.
हा हा बरोबर आहे.
पुढे काय होणार माहितीये का?
हा हा
पुढे ऐकून घ्या.
नाव म्हणे म्हणतो माझं खोट, लक्षण आहे यात कर्मान खोट, लक्षण आहे यात कर्मान खोट, लक्षण आहे यात कर्मान खोट. नाव म्हणतो आहे माझं मोठं, लक्षण आहे यात कर्मान खोट, लक्षण आहे यात कर्मान खोट, लक्षण आहे यात कर्मान खोट.
या पुढे या, पाठी पाठीमागे राहायचं नाही, या आता पुढे जायचं आहे.
बोला. कधीच नाही. हा बरोबर आहे.
पाठी पाठीमागं वळून बघायचं नाही, आपल्याकडे काय पाठीमागं मिरवतंय म्हणून पुढची दिशा बघायचं.
हा हा बरोबर आहे.
काय म्हटलं माहितीये काय?
काय म्हटलंय?
नाव म्हणतो आहे माझं मोठं, लक्षण आहे कर्माने खोटं.
आहे माझं मोठं लक्षण आहे याच कर्मान खोट.
हा बरोबर. हे शाहीर मोठे गाजलेले आहेत, पण त्यांचे कर्म खोटे आहेत.
हा खोटच आहेत.
चांगले कर्म असल्यावरती चांगल्या मार्गाने जावं लागतो.
हा बरोबर आहे.
म्हणून काय पुढे काय बोलतोय ते ऐकून घ्या.
हा
जीवन जाई व्यर्थशी भाषा या काळाची,
जीवन जाई व्यर्थशी भाषा या काळाची, या तुरेवाले गाणे ऐकून
या तुरे गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे, गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे,
गाणे गाणे ऐकून
गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे, गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे.
काय बुवा म्हटलं माहिती आहे का?
काय म्हटलंय?
जीवन वेदाई व्यर्थ अशी भाषा या काळाची, या तुरेवाड्याची.
भाषा या काळाची. हा
म्हणजे भाषा कशी पाहिजे? काळामध्ये मनामध्ये साफ पाहिजे.
हा बरोबर आहे.
मनामध्ये काळा काही नको.
यांच्या मनामध्ये खोटच आहे.
मध्ये शायरनं मला काळा बोलला, काळा बोलणे नाही, परंतु आपला मन साफ असल्यानंतर आपली भाषा कशी पाहिजे?
नाही. हा हा
चांगली असली पाहिजे.
चांगले आणि स्वच्छ असायला पाहिजे.
पुढे काय बोलतो ऐकून घ्या.
हा
रणांगणामध्ये नसे कोणाचा आधार, सुरुवात करण्याआधी बुवा घेई माघार, सुरुवात करण्याआधी बुवा घेई माघार, सुरुवात
रणांगणामध्ये नसे कोणाचा आधार, सुरुवात करण्याआधी बुवा घेई माघार. सुरुवात करण्याआधी बुवा घेई माघार. सुरुवात करण्याआधी बुवा घेई माघार.
या पुढे या.
बोला, काय म्हटलंय?
काय म्हटलं माहितीये का? रणांगणामध्ये कोणाचा नसे आधार, सुरुवात करण्याआधी बुवा घेई माघार.
नसे कोणाचा आधार. बुवा कसा घेतोय? सुरुवात करण्याआधी माघार घेतोय, बरोबर ना?
माघार घेतो म्हणून रणामध्ये कोणाचा आधार नसल्यानंतर बुवाला आपल्याला काय काळजी वाटते, काय करू काय नको, म्हणून माघार घेण्याची वेळ वेळ आहे.
हा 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 त्याच्यावर वेळ आलेली आहे.
म्हणून पुढे काय बोलतो ऐकून घ्या.
हा हा
पडता बुडी थोडी झाली या बाळाची.
पडदा तोडी भुई झाली या बाळाची,
या तुरे वाळे
गाणे ऐकून घरात
गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे, गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे.
हो गोया पुढे या.
बोला, काय म्हटलंय?
काय माहितीये काय म्हटलं? पळता भुई थोडी झाली या बाळाची आणि या तुरेवाळ्याची.
हा या तुरेवाल्याची,
हा म्हणजे या बाळाची काय आता पळता भुई झाली.
बरोबर आहे.
आता रणांगमध्ये आपण उतरलोय खरं, पण काय करू काय नको, काय करू काय नको असं जर मनामध्ये खंत झालंय, म्हणून ते पलता भुई झाली.
हा असं त्याला झालेलं आहे. हा हा पलटाभुई झालेली आहे त्याची आता.
हा आता पुढे काय झालं माहितीये का?
हा
ऐकून घ्या.
अंश पिकुर्ले यांचा दिनेश बुवाना रामराम.
हा
राम राम.
असावी विनंती कर.
तोरणात
हो काय म्हटलं माहितीये का?
काय म्हटलंय?
क्षमा असावी विनंती करतो हरणात, निपचिप पडला रे बुवा एका क्षणात.
विणवी तोरणात. हा बुवा आता कसा पडलाय? निपचित पडलाय, तो पण कसा एका क्षणामध्ये.
म्हणजे काय माहितीये का, बुवाला बुवा टचिंग गेलो ना आपण तर वाटतंय की आपण आपल्या पाठीमागे हवतच, म्हणून कधी घाबरण्याचं कारण नाहीये.
हा हा हा
म्हणून काय, म्हणून निपचिप पडण्याची पण गरज नाही आहे.
हा बरोबर आहे. नाहीये.
बुवा आपल्यापेक्षा हुशार आहेत, पण आपण आपल्यापासून जायचं आहे, बुवा आपल्यापासून त्यांच्यापासून जायचं आहे.
हा बरोबर आहे.
मग पुढे काय, पुढे काय झालं माहितीये का?
हा हा
ऐकून घ्या.
दुःख झाले रनियाला फजिती झाल्याची.
दुःख झाले रणियाला फजेती झाल्याची, या तुरेवाल्याचे गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्याचे, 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 गाणे ऐकून घरात बसेल.
या
हो, काय म्हटलं माहितीये का?
काय म्हटलंय?
या या पुढे या, पाठीमागे राहू नका.
हा बोला बोला बोला.
आता पाठी राहिल्या तर नेहमी पाठी राहणार, पुढे यायचं. काय म्हटलं माहितीये काय?
हा काय म्हटलंय?
दुःख झाले रणी याला फजिती झाल्याची.
फजेती झाल्याची.
हा, म्हणजे आता दुःख झालंय, काय करावं काय नाही, बरोबर आहे ना?
हा हा बरोबर आहे.
म्हणून कधी घाबरायचं कारण नाही.
नाही,
तो होतो दुःख होणारच, फजिती झाले दुःख होणारच, बरोबर आहे ना?
फजेती झाल्यावर काय दुःख तर होणारच ना. हा बरोबर आहे.
पण काही काही घाबरायचं कारण नाही.
नाही.
पुढे ऐकून घ्या.
गणपत बाबूराव आमची ज्ञानाची खाण, मोहन दिनेशा सांभाळितो मान. ओ गणपत बाबूराव आमची ज्ञानाची खाण, मोहन दिनेशा सांभाळितो मान.
हो, काय म्हटलं माहिती आहे का?
काय म्हटलंय?
गणपत बाबूराव आमची ज्ञानाची खाण आणि मोहन दिनेशा सांभाळतो मानव.
ज्ञानाची कान मोहन दिनेशा सांभाळितो माना.
म्हणजे गुरुवांच्या छत्रछाया असल्यानंतर हा मान सांभाळायला पाहिजेच, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे. हा
परंतु गुरुवरांची छत्रछाया डोक्यावरती पाहिजे, नाही तर नाही तर इकड तिकडचं गुरुवर केल्यानंतर तो काय खालीपणा येतो.
पाहिजे म्हणजे पाहिजेच. हा हा बरोबर आहे.
म्हणून गुरुवर्य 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 असावे पाहिजे, पण ते ज्ञानाचे असावे पाहिजे.
हा बरोबर आहे.
समजलं का?
हा
म्हणजे इकड तिकडचे गुरुवर्य नसले पाहिजे.
हा
म्हणून ही छत्रछाया गणपत बाबूरावांची ह्या मोहनदीच्या डोक्यावरच आहे, म्हणून आजपर्यंत हे गाजत आहे.
हा
पुढे ऐकून घ्या.
बरोबर आहे. हा
तेज शाहीर नाळ जोडील चाळ्याची,
तेज शाहीर नाळ जोडील चाळ्याची,
या तुरे वाऱ्याची. गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे, गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे.
गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे, गाणे ऐकून घरात बसेल पालेवाल्यांचे.
वा वा, पुढे या. काय म्हटलं माहितीये काय?
हा बोला. हा.
जे जे शाहीर नाला जोडी चाळ्यांची या तुरेवाल्यांची.
चाळ्याची. हा.
शाहिरांनो, तुम्ही किती चाली मारा, तुमच्या चालीला चाल देण्यासाठी आम्ही खंबीर आहोत.
बोला. हा. हा. बरोबर आहे.
परंतु काय आपला टाइम कापूर असल्यामुळे ते आपल्याला करता येत नाही.
हा.
समजलं काय?
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हा, आणि शाहिरांना विनंती आहे, पुढच्या टायमाला कधी भेटलात तरी ना थोडीशी तयारी करून या.
बरोबर आहे.
बरोबर ना?
नुसतं असं जेवण आलं.
हा, थोडी तयारी करून या.
हाय फंदात माझ्या पडू नको, सांगतोय तुला बुवा, तुला उडवीन दुवा. नाद सोडून दे, सोडून दे, सोडून दे, नाद सोडून दे, सोडून दे, सोडून दे. फंदात माझ्या पडू नको, तुला बुवा, तुला उडवीन दुवा. नाद सोडून दे, सोडून दे, सोडून दे, नाद सोडून दे, सोडून दे, सोडून दे.
माहिती काय कुठं काय माहिती काय?
काय म्हटलंय?
नाही, आता उशीर करायला टाइम नाही, तुझ्या वारी संपत आलेली आहे.
हा
झोप मारायला आपल्याला मारायचा.
हा ठीक आहे, चालेल.
दुर्योधना सारावा तुझे भावा, तुझे भावा, तुझे भावा, जमून बसला रे नावा, झाली तुझी धावा धावा, झाली तुझी धावा धावा, झाली तुझी धावा धावा. रणसंग्रामी धावून येशी, नाद तोडून दे, नाद सोडून दे, सोडून दे, सोडून दे, नाद सोडून दे, सोडून दे, सोडून दे. गुरु गणपत बाबूराव त्यांनी कमाविले नाव, त्यांनी कमाविले नाव, दादा तुकाराम त्यांनी धाव, त्यांचे मुक्काम पालेगाव, त्यांचे मुक्काम पालेगाव, त्यांचे मुक्काम पालेगाव. मोहन दिनेशा कवित्व करतो आवाज फोडू दे, नाद सोडून दे, सोडून दे, सोडून दे, नाद सोडून दे, सोडून दे, सोडून दे. सोडून दे, सोडून दे, सोडून दे, नाद सोडून दे, सोडून दे, सोडून दे.
बसावे नीट गाया,
खेळ करुनी वेळ काढता उठून जाया, खेळ करुनी वेळ काढता उठून जाया, खेळ करुनी वेळ काढता उठून जाया, खेळ करुनी वेळ काढता खेळ करुनी वेळ काढता उठून जाया, खेळ करुनी वेळ काढता उठून जाया.
चैत्र पुनवेची रात, पुनवेची रात, पुनवेची रात, पुनवेची रात, आनंदात घालवू आनंदात, घालवू आनंदात, आनंदात, आनंदाने खेळ करूया चला गाणे गात, आनंदाने खेळ करूया चला गाणे गात, आनंदाने खेळ करूया चला गाणे गात, आनंदाने खेळ करूया चला गाणे गात. चला जाऊ जगा पाठी
प्रेमाच्या पडल्या गाठी,
चला जाऊ जगा पाठी
प्रेमाच्या पडल्या गाठी,
जगी सत्यने चालणार
जगी सत्यने चालणार सर्वत्र
खेळ करुनी वेळ
काढता, खेळ करुनी वेळ काढता उठून जाया,
खेळ करुनी वेळ.